पाथर्डी तालुक्यातील वाळुंज येथील ट्रक चालकानं 16,000 रुपयांच्या तगाद्यामुळे मानसिक त्रास सहन न झाल्यानं विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी अकोला येथील विश्वास बाबासाहेब गर्जे आणि त्यांचा मुलगा प्रदीप उर्फ बाळू गर्जे या दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामा दशरथ फुंदे, वय वर्ष 47, राहणार वाळुंज, तालुका पाथर्डी असं मृत चालकाचं नाव आहे. ते शेती व्यवसायासोबतच ट्रक चालक म्हणून देखील काम करीत होते. त्यांचा मुलगा सोमनाथ फुंदे यांना दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यात अकोला येथील विश्वास गर्जे यांच्याकडील ट्रकवर चालकाची आवश्यकता असल्यानं त्यांनी रामा फुंदे यांना 20,000 रुपयांची उचल दिली होती. फुंदे यांनी काही दिवस ट्रक चालवून काम केलं होतं. त्यानंतर कामाचे पैसे वजा जाता उर्वरित 16,000 रुपये परत देण्याचा तगादा विश्वास गर्जे आणि त्यांचा मुलगा प्रदीप उर्फ बाळू गर्जे यांच्याकडून होत होता. या कारणावरून रामा फुंदे यांना शिवीगाळ, दमदाटी करण्यात येत होती. या दरम्यान 11 डिसेंबर रोजी सायंकाळी दीपाली हॉटेल येथे असताना विश्वास गर्जे, प्रदीप गर्जे हे तेथे आले. त्यानंतर रामा फुंदे यांना मोटरसायकलवर अकोला येथे नेलं. तेथे त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. पैसे न दिल्यास सोडणार नसल्याची धमकी दिल्याचे त्यांनी स्वतः मुलाला फोनवरून सांगितलं होतं. 12 आणि 13 डिसेंबर रोजी रामा फुंदे यांचा मोबाईल बंद येत होता. 13 डिसेंबर रोजी दुपारी अकोला गावच्या शिवारातील एका विहिरीमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. पाथर्डी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर मृतदेह सरकारी शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला होता. दमदाटी, मारहाण आणि मानसिक छळ सहन न झाल्यानंच रामा फुंदे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप सोमनाथ फुंदे यांनी केला आहे. या प्रकरणी विश्वास गर्जे आणि प्रदीप गर्जे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून विश्वास गर्जे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याचा मुलगा फरार झालाय.
मी सोमनाथ रामा फुंदे, मृत रामा दशरथ फुंदे यांचा मुलगा. त्यांना 11/12/2025 रोजी बाळू गर्जे आणि त्यांच्यासोबत एक मुलगा, या दोघांनी माझ्या वडिलांना दीपाली हॉटेलवरून जबरदस्ती उचलून घेऊन गेलेले. तर त्यांनी घेऊन गेल्यानंतर माझ्या वडिलांच्या फोनवरून मला कॉल केला. विश्वास गर्जे माझ्यासोबत बोलले होते. त्यांनी मला धमकावून सांगितलं होतं की तुझ्या वडिलांनी आमचे पैसे घेतलेले, तर 15,000 रुपये जर देणं देणं होतं त्यांचं, ते जर भेटले नाही तर आम्ही तुझ्या वडिलांना सोडणार नाही असा धाक दाखवला होता. त्यानंतर मी वडिलांना दुसऱ्या दिवशी कॉल केला, फोन पण लागत होता. तर आम्हाला थेट 13/12/2025 रोजी त्यांचा मृतदेह भेटला असं कळालं. त्यानंतर आम्ही चौकशी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्यासाठी आलो होतो. पोलिसांनी आमच्या गुन्हा दाखल करताना त्यांनी फक्त आम्ही हत्येचा गुन्हा दाखल करा असं सांगितलं होतं. त्यांनी फक्त आत्महत्यास प्रवृत्त केल्या असा हा गुन्हा दाखल करून घेतला. काल 14/12/2025 रोजी पंचनामा झाला. त्यामध्ये मी स्वतः पोलिसांसोबत बघितलं जाऊन तिथं दीपाली हॉटेलचं फुटेज आणि तिथले ऑडिओ क्लिप बघता माझ्या वडिलांची सरासर हत्या करून टाकून दिलेले आहे.
माझ्या वडिलांना विहिरीमध्ये पोहता येतं, तर ते त्यांनी असा गुन्हा नोंदवला आहे की त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेलं आहे. तर ही सरासर हत्या केलेली हे कालच्या पंचनाम्यावरून दिसून येतं. त्यांच्या शरीरावरती मारहाणीचे निशाण पण आहेत. तर याची खोलात जाऊन चौकशी व्हावी आणि पोलीस प्रशासनाने ही याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे. आणि जर त्यांनी हलगर्जीपणा केला तर पूर्ण परिवार आणि मी स्वतः इथं आमरण उपोषण करू, नाहीतर थेट आम्ही नगरला जाऊन SP साहेबांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणामध्ये सहभागी लक्ष घालण्यास हे करू.
बैठ. या मृत्यूबाबत नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल व्हावा अशी मागणीही केली आहे. अन्यथा परिवारासह पोलीस स्टेशनच्या दारात उपोषण करण्याचा इशारा नातेवाईकांनी दिला. बैठ. पोलिसांनी मात्र शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच गुन्हा दाखल करण्यात येईल असं सांगितलंय. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.